नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
राहता व श्रीरामपूर येथे किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचा पुढाकार. मुन्नाताई चावरा. अहिल्यानगर. राहता व श्रीरामपूर तालुक्यात कंत्राटी कामगार व कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्याप्रमाणे हक्काचे वेतन मिळावे या मागणीसाठी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेच्या महाराष्ट्र सरचिटणीस मुन्नाताई चावरा यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करण्यात आले. या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय अहिल्यानगर येथे जाऊन साहेबांना पुष्पगुच्छ अर्पण करून आभार व्यक्त करण्यात आले. श्रीरामपूर नगरपरिषद वर्ग ब नगरपरिषद या आस्थापनेतील कंत्राटदारामार्फत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचारी कामगारांना महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यांच्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजीच्या अधिसूचनेनुसार किमान वेतनदर देण्यात यावेत असा ठाम पाठपुरावा करण्यात आला. या अधिसूचनेनुसार महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत वगळता या सूचित रोजगाराच्या वर्गात समाविष्ट असल्याने संबंधित सर्व कामगारांना निश्चित केलेले किमान वेतन अदा करणे कायदेशीर बंधनकारक आहे. कामगारांच्या हक्कांसाठी सातत्याने संघर्ष सुरू ठेवून न्याय मिळवून देण्यासाठी संघटनेचे प्रयत्न पुढेही सुरू राहतील असे आश्वासन महाराष्ट्र सरचिटणीस सौ मुन्नाताई चावरा यांनी दिले. यावेळी महाराष्ट्र सरचिटणीस सौ मुन्नाताई चावरा म्हणाल्या की कंत्राटी कामगार हे नगरपरिषदेचे खांब आहेत. त्यांना किमान वेतन कायद्यानुसार योग्य वेतन मिळणे हा त्यांचा हक्क आहे, उपकार नव्हे. शासनाच्या अधिसूचनेप्रमाणे सर्व कंत्राटी कामगारांना वेतन मिळालेच पाहिजे.
जय भीम, जय संविधान, जय वाल्मिकी, जय शिवराया, जय महाराष्ट्र.
या प्रश्नावर आम्ही सातत्याने लढा देत आहोत आणि कामगारांच्या हक्कासाठी कुठलाही तडजोड करणार नाही.
मी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसची महाराष्ट्राची सरचिटणीस. आज रोजी आमचा लढा चालू होता कामगार आयुक्त ऑफिसमध्ये किमान वेतन प अदा करण्यासाठी. तर आज आम्ही यशस्वी झालं. श्रीरामपूर व तसाच राहता इथं किमान वेतन प- प्रमाणे आमचे स कामगार आयुक्त साहेबांनी आम्हाला पुष्कळ सहकार्य केलं व मदत केली, त्याच्यामुळे आम्ही आज यशस्वी झालं. आज व त्यांचा आम्ही सत्कार वगैरे करणार आहे. अरे आणि साहेबांनी आम्हाला असं वचन दिलं का पुढचे कामं तुरंत लवकर करण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. बाकीचे ते काही कामं बाकी राहिलेले आहे ते पण आम्ही करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. आज आज रोजी समजा हे कळकळीचे दलित समाजाचे महिला आहे, आज हे घाणगुणीचं कष्ट करणारे आ- होतात, तर यांचं हे कष्ट जाणवणार असा एकच व्यक्ती परमेश्वर म्हणून असे उतरले और व त्यांनी आम्हाला असं आश्वासन देऊन सनी त्यांनी आश्वासनच नाही व त्यांनी खरोखर किमान वेतनप्रमाणे आम्हाला आज पूर्णपणे दिले. आ, श्रीरामपूर आ, ला अकुशलमधल्यांना एकोणावीस हजार शंभर असं त्यांचं किमान वेतन डिक्लेअर केलं व तसंच राहत्याला क वर्ग असताना ते त्यांना अठरा हजार पाचशे म्हणून किमान वेतनप्रमाणे असं त्यांनी आम्हाला लेटर दिलं. तर आज त्यांना पेमेंट मिळाला व फरक अं, काय पी एफ पी एफ त्यांनी काही टाकलं नाही, पी एफ टाकणार आहे, पण यांना पेमेंट दिलं आहे. आता श्रीरामपूरचं आहे तर त्यांना आता हे पेमेंट बे मिळणार आहे. तर आमची एक अशी विनंती आहे का हा पेमेंट त्यांचा किमान वेतनप्रमाणेच अदा करावा, अशी रिक्वेस्ट आमची आहे.
जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी जयश्री सोनवणे, राहता तालुक्या राहत्याची, हां, राहता नगर परिषद राहता. आम्ही कॉन्ट्रॅक्टदारामध्ये होतो. आम्ही पगारासाठी जवळजवळ चार ते पाच वर्षापासून लढत होतो. आत्ता कुठं आम्हाला थोडासा पगार वाढला, <clears throat> न्याय मिळाला, न्याय मिळाला की मिळाला प्रमाणे.
न्याय मिळाला, न्याय मिळाला किमान वेतनप्रमाणे
ताई नेतृ त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला यशस्वी झालो आम्ही.
यशस्वी.
आम्हाला न्याय मिळाला त्यांच्यामुळे.